नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तर तुमच्यासाठी खास महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. बघा, या गोष्टींचा लाभ तुम्हा सर्वांना मिळालाच पाहिजे. बघा, कोणकोणत्या गोष्टींचा लाभ मिळाला पाहिजे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला ग्रॅज्युटी, पेन्शन, त्याचबरोबर नियमितीकरणाचा जो मुद्दा आहे तो, त्याचबरोबर इतरही जे शासकीय कर्मचाऱ्यांना लाभ मिळत असतात त्या लाभांचा जो मुद्दा आहे तो तुमचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. आता यामध्ये बघा, तुम्ही रिटायर्ड झाल्यानंतर तुम्हाला सरकार फक्त आणि फक्त सेविकाताईंना एक लाख रुपये आणि मदतनीसताईंना पंच्याहत्तर हजार रुपये एक रकमी जे किस्त आहे किंवा एक रकमी लाभ जो आहे तो तुम्हाला देण्यात येत आहे. आता बघा, एक लाख आणि पंच्याहत्तर हजार रुपये हे पुरेसे आहेत का? नाही. एकीकडे महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असताना अंगणवाडी मदतनीसताई यांना फक्त आणि फक्त साडेसात हजार रुपये मानधन मिळत आहे महिन्याला आणि त्यांना म्हणतायत की एका महिन्यामध्ये साडेसात हजार रुपये घेऊन तुम्ही महिन्याभराचा खर्च तुमचं जे काय आहे ते चालवा आणि त्यामध्येच तुमचं जीवनयापन करा. त्याचबरोबर सेविकाताईंना तेरा हजार रुपये मानधन मिळते. आता तेरा हजार रुपये मानधनामध्ये त्यांचा घर खर्च कसं भागणार आहे असा प्रश्न पडतो. तर आता एक महत्त्वपूर्ण योजना कामठी शहरामध्ये लागू करण्यात आली आहे बाल विकास प्रकल्पाकडून. तर ठीक आहे, ही वेळोवेळी लाभाच्या जे योजना आहेत ते सरकार आणत असते, परंतु त्यामध्ये त्यांचाच फायदा जास्त असतो सरकारचा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचा कमी. जसं की तुम्हाला माहीत असेल, या अगोदर अंगणवाडी सेविकाताईंना जे मोबाईल देण्यात आले होते ते फक्त आणि फक्त पोषण ट्रॅकर ॲपमध्ये त्यांचे कामं दाखवण्यासाठी, तुम्ही काम करता की नाही करत आणि सरकारला त्याचा डेटा माहीत पडावा यासाठीच तुम्हाला ते मोबाईल देण्यात आले होते. त्याचबरोबर आता सायकल वाटपाचं सुद्धा कामठी शहरामध्ये एक योजना राबवण्यात आली, ज्यामध्ये की एक्क्याण्णव अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सायकलींचे वाटप करण्यात आले. आता हे सायकल वाटप करण्यामागे त्यांचा हेतू हा होता की कुपोषित बालकं असतील, गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील यांच्यापर्यंत त्यांचा जो पूरक पोषक आहार आहे तो पोहोचण्याचं काम जलद गतीनं झालं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं जे टीकाकरणाचं, लसीकरणाचं, त्याचबरोबर त्यांचा जो इतरही शासकीय लाभ असतो तो त्यांना लवकरात लवकर मिळाला पाहिजे. म्हणून या उद्देशाने अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सायकलींचे वाटप करण्यात आलेले आहे. आता हे वाटप फक्त कामठी शहरामध्ये झालेले आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अजूनही बाकी आहेत. माहिती असं समोर येत आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे सायकलींचे वाटप लवकरच होतील, परंतु ते नक्की नाही आहे. आता कधी होतील, होणार की नाही होणार, फक्त कामठी शहरातील प्रकल्प जे कार्यालय आहे त्यांच्याकडूनच हे वाटप करण्यात आले आहे जिल्हा परिषदेकडून, की आणखीनही पूर्ण श महाराष्ट्रातील शहरांमध्ये अशा प्रकारचे वाटप होणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे. आता असो, हा लाभ तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर मिळाला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना हा लाभ मिळायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की त्यांचं जे काम असते हे घरोघरी जाऊन लाभार्थ्यांना लाभ पोहोचवण्याचं असतं किंवा लाभार्थ्यांना बोलावून आणायचं असतं. त्याचबरोबर लहान बालकांनासुद्धा अंगणवाडीमध्ये आणायचं असतं. म्हणजे इतरही खूप कामं अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना करावी लागतात आणि म्हणून ते योग्य आहे आणि त्यांना सायकलचा जो वाटप आहे तो योग्यरित्या करण्यात आलेला आहे. परंतु हा हा वाटप कामठी शहरापर्यंतच मर्यादित असल्यानं याला आता कुठेतरी सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना मिळायला पाहिजे असं वाटत आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. आता दुसरी गोष्ट म्हणजे अकरा जून दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जुनी जे पेन्शन निवृत्ती पेन्शन योजना आहे ती लागू करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जे की दोन हजार पाचच्या नंतर लागलेले आहेत, नियमित सेवेत झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु जे कार्यालय प्रकल्प कार्यालयाद्वारे लागलेल्या आलेल्या आहेत किंवा मग जे सरकारी नाही आहेत कर्मचारी त्यांना अशासकीय कर्मचारी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, फक्त शासकीय कर्मचाऱ्यांचाच कर्मचाऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तर बघा, असा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बघा, तुम्हाला पेन्शन लागू तर करण्यात आलीच नाही आहे, तुमचं वेळोवेळी धरणे आंदोलनसुद्धा यासाठी होत आहेत आणि ग्रॅज्युटी त्याचबरोबर तुमचा जो शासकीय कर्मचारी दर्जा याची जी मागणी आहेत हे तुम्ही वेळोवेळी करतच असता. परंतु सरकार एकीकडे शासकीय कर्मचाऱ्यांना भरपूर असं मानधन, त्याला आपण पगार म्हणतो, पगार देत असते. त्याचबरोबर त्यांना जे पेन्शन असतात आणि पी एफ असतो आणि इतरही जे लाभ असतात सुट्ट्यांबाबतचे, आणखीन बोनस वगैरे असतात, हे संपूर्ण लाभ त्यांना मिळत असते. परंतु आमच्या अंगणवाडी सेविका ह्या देश घडवण्याचं काम करत असतात, लहान बालकांना घडवण्याचं काम करतात आणि इतरही जे संपूर्ण देशातील किंवा आपल्या राज्यातील जे महिला आहेत त्यांच्या पोषणाचं काम काम करतात. म्हणजेच की एक प्रकारे सुदृढ भारत बनवण्याचं काम आपल्या अंगणवाडी सेविका ताई करतात. म्हणजेच की त्यांची जी कामं असतात एकदम अतिमहत्त्वाची ही कामं आहेत. परंतु तरीही त्यांना शासकीय योजनेमध्ये किंवा शासकीय दर्जा अजूनही सरकार देत नाही आहे, आनाकानी करत आहे. बघा, पेन्शन आणि ग्रॅज्युटीचं म्हटलं तर ग्रॅज्युटी ही लागू करण्यात आली आहे. तसेच सरकारी कर्मचारी दर्जासुद्धा या सेविकाताई मदतनीस ताई यांना लागू करण्यात आलेला आहे. बघा, सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निर्णय आहे आणि जो गुजरात हायकोर्टाचा निर्णय आहे तो सुद्धा याबाबतचा आहे, परंतु सरकार हे लागू करत नाही आहे. आता बघा, जे पेन्शन निवृत्ती पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये महिना प्रत्येक कर्मचाऱ्याला पेन्शनच्या रूपाने मिळणार आहे. तर मग आपल्या अंगणवाडी सेविका ज्या बिचाऱ्या दोन हजार पाचच्या नंतर रिटायर्ड झाल्या असतील किंवा मग दहामध्ये रिटायर्ड झाल्या असतील किंवा मग आणखीन बारामध्ये आठमध्ये अशा प्रकारे ज्या अंगणवाडी सेविकाताई रिटायर्ड झालेल्या आहेत त्यांचं जीवनमान तर एकदम खालावलेलं आहे, कारण की त्यांच्याकडे उत्पन्नाचा दुसरा स्रोत नाही आहे. आपल्या अंगणवाडी सेवा देत असताना ते अंगणवाडीतील मानधनावरच अवलंबून राहत होत्या. परंतु आता रिटायर झाल्यानंतर काय, आता मला खूप सारे असे मेसेज येतात की त्यांना त्यांची जी दवाई असते किंवा मग औषध गोळ्या असतो याचा खर्चसुद्धा इकडून तिकडून कसा तरी भागवावा लागतो. त्यांचा खर्चसुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही आहे, कारण की उत्पन्नच नाही आहे आणि जो त्यांचा एक प्रकारे स्रोत असतो उत्पन्नाचा तोच आता बंद करण्यात आलेला आहे. सरकारकडून त्यांना कुठलीही पेन्शन रूपी जे पगार आहे किंवा काही इतर लाभ मिळत नाही आहे. आता बघा, सरकारनं जे निवृत्तीवेतन वेतन पेन्शन योजना लागू केली त्यामध्ये कमी जास्त वीस ते पंचवीस हजार रुपये महिना प्रत्येक कर्मचाऱ्याला मिळणार आहे पेन्शनच्या रूपात. तर मग आपल्या अंगणवाडी सेविकाताई ज्या रिटायर झालेल्या आहेत दहा पंधरा वर्षापासून, तर त्यांनासुद्धा अशा प्रकारचं एक जी आर काढून त्यांनासुद्धा कमी जास्त कमी जास्त प्रमाणात काहीतरी चार पाच हजार रुपये कमीत कमी आता सध्याच्या परिस्थितीत तरी त्यांना द्यायला पाहिजे. होऊ शकते पुढे जर तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला तर मग त्यांना तो निधी वाढवूनसुद्धा मिळू शकते, कारण की मग सरकारी कर्मचाऱ्याला दर्जा मिळाल्यावर पेन्शन तर लागू होणारच आहे, हे गोष्ट पक्की आहे. आणि पेन्शन लागू झाल्यावर मग तुम्हाला तसेच फायदे मिळणार जसे की सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतात. परंतु सध्या तरी जोपर्यंत हे लागू होत नाही तोपर्यंत आमच्या अंगणवाडी सेविकातांनी जे आता नवीन रिटायर होतील त्यांनासुद्धा आणि इतरही जे रिटायर झालेले आहेत त्यांनासुद्धा कमी जास्त चार ते पाच हजार रुपये महिन्याचं जे पेन्शन आहे सरकारनं लागू करण्यात यावं आणि त्यांना एक चांगलं जीवन ताठ मानेनं जगता यावं असं काहीतरी सरकारनं करायला पाहिजे. बघा, हे मी हवेत गोष्टी करत नाही आहे. तुम्हाला माहीतच असेल की आता अहमदाबादमध्ये जे विमान क्रॅश झालं आहे त्यामध्ये खूप जे प्रवासी आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत. तुम्हाला माहीत असेल दोनशे साठ पासष्ट व्यक्ती त्यामध्ये मरण पावलेले आहेत. आणि ज्यावेळी प्लेन क्रॅश झाला आणि एवढे सारे जे प्रवासी आहेत ते मृत्युमुखी पडले, त्याच वेळेस टाटा ग्रुपने एक करोड रुपयाचा निधी प्रत्येक जो मरण पावलेला प्रवासी आहे त्यांच्या कुटुंबियांना देण्याचं आश्वासन दिलं. आता बघा, एक कोटी रुपये प्रत्येक जो व्यक्ती मरण पावला आहे, प्रवासी मरण पावला आहे, त्यांच्या कुटुंबाला मिळणार आहे. आता हे जे टाटा ग्रुप आहे हे सरकारी आपल्या सरकारसोबत संलग्न आहेत, जुळलेले आहेत आणि यामुळेच एअर इंडिया जे फ्लाईट आहे हे सरकारी आहेत आणि ए एअर इंडिया जे विमानन कंपनी आहे हे एक सरकारी कंपनी आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की एवढी मोठी रक्कम जर तुम्ही अशी देऊ शकता करोडो रुपयांची, तर आमच्या सेविकाताईंनासुद्धा तुम्ही पेन्शनच्या रूपानं काहीतरी मोबदला त्यांना दर महिन्याला देऊ शकता. कारण की बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना रिटायर्ड झाल्यावर कुठल्याही उत्पन्नाचं साधन नसते आणि म्हणून त्यांना समाजासमोर ताठ मानेनं जगता येत नाही आहे, दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं, कारण की वय झाल्यानंतर त्यांना दुसरं कुठलंही काम करता येत नाही. तर सरकारने याकडे ध्यान दिलं पाहिजे आणि सर्वांनाच याचा जो लाभ आहे तो मिळाला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.